Hello and welcome to my channel आळशी गर्ल म्हणून. तर आज मी तुमच्या समोर जो व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो माझ्या जर्नीचा आहे, तो माझ्या एक्सपिरियन्सचा आहे. जी जर्नी आहे ती private job पासून तर कशी मी गव्हर्नमेंट जॉबपर्यंत आले ह्याची आहे. तर तुम्हाला मी सांग सांगू इच्छिते की माझं बी एस सी नर्सिंग झालेलं आहे. बारावी सायन्स नंतर चार वर्षाचा तो डिग्री कोर्स असतो. तर माझं बी एस सी नर्सिंग झालेलं आहे आणि बी एस सी नर्सिंग नंतर माझं M S C nursing, masters in science of nursing पण झालेलं आहे. तर सुरुवातीला जेव्हा माझं बी एस सी नर्सिंग झालं तर मी एका नर्सिंग कॉलेजला ॲज अ ट्युटर म्हणून जॉईन केलं होतं आणि मी जवळपास दोन वर्ष तिथे टीचिंगचा जॉब केला. जी एन एम नर्सिंग कॉलेजवरती मी ॲज अ ट्युटर होते. माझं ना पहिल्यापासून ड्रीम होतं की मी ॲज अ टीचर बनू किंवा मला शिकवायला खूप आवडतं, म्हणून मी हा ट्रेनिंग बी एस सीमध्ये जसं त्याच्यामध्ये आपल्याला फ्युचरमध्ये अपॉर्च्युनिटीज असतात ॲज अ लेक्चरर म्हणून मास्टर्स केल्यानंतर, म्हणून मी हा जॉईन केला होता कोर्स. आणि मी चारही वर्ष अभ्यासात पण चांगली होते आणि चारही वर्ष मी माझ्या क्लासची टॉपर होते. सो मी जेव्हा पासआउट झाले माझ्यासमोर भरपूर ऑप्शन होते. एक तर क्लिनिकल ड्युटी करू किंवा मग टीचिंग ड्युटी करू किंवा मग कॉम्पिटेटिव्हची तयारी करू. पण घरी बसून बोर होतं खूप, म्हणून मी क्लिनिकल ड्युटी स्किप करून टीचिंग ड्युटी केली. म्हटलं आपला तेवढाच अभ्यासामध्ये पुस्तकामध्ये लक्ष राहील. सो मी टीचिंग ड्युटी केली जवळपास दोन वर्ष आणि त्यानंतर सी एच ओ म्हणजेच कम्युनिटी हेल्थ ऑफिसरच्या पोस्ट निघाल्या आमच्या जिल्ह्याच्या. सो हे नवीन काहीतरी होतं म्हणून एक एक्सपेरिमेंट म्हणून किंवा एक एक्सप्लोअर करायचं म्हणून मी त्याचा फॉर्म भरला, त्याची एक्झाम दिली. त्याही एंट्रन्समध्ये माझा खूप चांगला स्कोर होता आणि सहा महिने ट्रेनिंग झाल्यानंतर जी एक्झिट एक्झाम होती त्यामध्ये मी आमच्या जिल्ह्यात चौथ्या क्रमांकावर होते. सो मला माझ्या मनासारखं सब सेंटर मिळालं आणि मी सी एच ओचाही जॉब जवळपास तीन वर्ष केला. तिकडे मला पेमेंट चाळीस हजार पडायचा, पंचवीस हजार ही बेसिक सॅलरी होती आणि पंधरा हजार जे होते ते परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह. जे काही सी एच ओज असतील त्यांना हे पी बी आय जे आपण म्हणतो कामावर आधारित मोबदला, तो कसा मिळतो हे माहिती आहे. जसं आपलं काम असेल, ऑनलाईन पोर्टलवरती दिसेल तसा ते पेमेंट आपल्याला मिळतो. तर मी सी एच ओचा जॉबही जवळपास दोन वर्ष केला आणि मीन वाईल गव्हर्नमेंट एक्झाम्स पण यायच्या, परमनंटसाठी पोस्ट यायच्या, तर मी फॉर्म भरायचे, एक्झाम द्यायचे. असं नाही झालं की मी अगदी पहिलीच एक्झाम दिली आणि मी सिलेक्ट झाले, असं नाही झालं. मी जवळपास चार ते पाच वेळा गव्हर्नमेंटच्या एक्झाम दिलेल्या आहेत. त्यापैकी दोन वेळा मी सेंट्रल गव्हर्नमेंटला ट्राय केलं एम्ससाठी आणि त्यातही माझं सिलेक्शन झालं नाही, मला स्कोअर चांगला नाही मिळाला. त्यानंतर जेव्हा D H S district health सर्व्हिसेसच्या जेव्हा एक्झाम निघाल्या, मी प्रिपरेशन केलं, पण प्रत्येक वेळेस जिथे मेरिट असायचं त्याच्या अलीकडेच माझे मार्क असायचे. समजा कॅटेगरीनुसार जर एकशे अडोतीसला जर क्लोज होत असेल तर मला एकशे चौतीस, एकशे छत्तीस म्हणजे अगदी जवळ येऊन मी रिजेक्ट व्हायचे. तर मला त्याचं खूप वाईट वाटायचं की माझा अभ्यास कुठं कमी पडतो असा.
तर आता मी सांगते की टर्निंग पॉईंट कुठून आला, कुठून मला एकदम मनामध्ये अशी जिद्द निर्माण झाली की आता ह्या वेळेस माझं सिलेक्शन झालंच पाहिजे. तर झालं असं की मी डी एच एसची एक्झाम दिली. माझं एक्झाम सेंटर नागपूरला आलं आणि माझा पेपर खूप छान गेला. म्हणजे मला असं कॉन्फिडन्स होता की मी जितका अभ्यास केला आहे, मला माझ्या कष्टाचं फळ ह्या एक्झाममधून मिळणार आणि मला गव्हर्मेंट जॉब मिळेल. तर एक्झाम दिली आणि रिझल्ट लागला. मला वन थर्टी एट मार्क होते आणि मला अशी होप होती की मी ज्या डिव्हिजनमधून फॉर्म भरला आहे त्याच्या मेरिटमध्ये कुठेतरी एक तर ओपनमधून तरी येईल मी, नाही तर कास्टमधून तरी माझं सिलेक्शन होऊन जाईल शंभर टक्के. तर प्रत्येक याचं डिव्हिजन वाईज रिझल्ट लागत गेला, साईटवरती ते अपलोड करत गेले. बट मी जिथून फॉर्म भरला होता त्यांनी साईटवरती रिझल्ट अपलोड लेट केला, पण पहिले त्यांनी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर लिस्ट डिस्प्ले केल्या सिलेक्टेड कॅन्डिडेट्सच्या. तर मी जालन्यात होते माझ्या माहेरी, तेव्हा मला डिव्हिजनला जाऊन बघता नाही आलं, म्हणून आमच्याकडे नंबर होता वेबसाईटवरती, डिव्हिजनचा नंबर होता ऑफिसचा. त्या ऑफिसच्या नंबरवर कॉल करून विचारत होते की मॅम लिस्ट कधी येणार, मॅम लिस्ट कधी येणार. त्याच्यावर ते सपोर्टिव्ह होते, खूप सांगायचे की आज पडेल, उद्या पडेल, काम चालू आहे, सिग्नेचर बाकी, असे डिटेल्स ते देत राहायचे. तर एक दिवशी मी ड्युटीवर होते, तेव्हा कोविडचा टाईम चालू होता. मी फीवर क्लिनिकला ओ पी डी ड्युटीवर होते आणि मी वाट बघत होते. प्रत्येक एक एक दोन दोन घंट्याला बघायचे की साईटवर काही आहे का नाही. मग पाच वाजता काय झालं, मी कॉल केला. कॉल केल्यानंतर मॅडम होत्या त्या, त्या मॅडमनी सांगितलं की जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहे त्यांना ईमेल गेलेला आहे. सो मी म्हटलं ठीक आहे मॅडम. मी काय केलं, माझं ईमेल चेक करत होते मी, कारण मला वाटलं की माझा स्कोर खरं खूप चांगला आहे आणि ॲटलिस्ट वेटिंग म्हणा किंवा सिलेक्टेड कॅन्डिडेट म्हणा किंवा कास्ट म्हणून कुठून तरी माझं सिलेक्शन हे होईलच. मला ईमेल आला नाही आणि मी पुन्हा फोन केला, म्हटलं मॅडम मला ईमेल आला नाही. त्या मॅडम म्हणजे चिडले आणि साहजिक आहे चिडणं की जर तुम्ही सिलेक्ट नसणार आहे तर तुम्हाला कशासाठी ईमेल येणार आहे, घडी घडी फोन करून त्रास देऊ नका, अशा त्या बोलल्या. आणि त्या पॉईंटला मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं, मी थोडीशी बाहेर निघाले आणि तिथेच पार्किंगमध्ये बाहेर कोविड केअर सेंटरच्या फिवर क्लिनिकच्या बाहेर एकदम जाऊन जिथे कोणीच नव्हतं तिथंच पायऱ्यांवर खाली रोडवर बसून मी रडले. आणि मी जवळपास पंधरा ते वीस मिनिट खूप रडले आणि म्हटलं की माझ्यासोबतच असं का झालं म्हणून. ती एक्झाम गेली, त्याचा रिझल्ट होऊन गेला, स्टुडंट सगळीकडे जॉईन झाले आणि मी बॅक टू नॉर्मल झाले. मग आला फेब्रुवारीचा महिना. प्रत्येक वर्षी जूनमध्ये एम्सची एक्झाम होते सेंट्रल गव्हर्नमेंटची. म्हटलं आता स्टेट गव्हर्नमेंट आपल्याकडून होत नाही आहे, डी एच एसच्या चार एक्झाम देऊन बसलो, आपल्याकडून होतच नाही, आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची तयारी करू, असं माझ्या डोक्यात मी ठाम केलं निर्णय आणि म्हटलं आपण अभ्यासाला लागू. अभ्यास सुरू केला फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये. म्हटलं जूनला एक्झाम येईल तर आपण काय करू, एप्रिल मे जून सुट्टी टाकून देऊ आणि अभ्यासाला बसू. तर माझा ना चांगला इन्कम होता सी एच ओचा. मला चाळीस हजार म्हणजे खूप होता आमच्यासाठी, आम्ही मिडल क्लास फॅमिलीचे. तर मी घरी बोलले की मला सुट्टी टाकायची, म्हटलं मला अभ्यास करायचा. तर मला घरच्यांनी तेवढा सपोर्ट नाही केला. ते बोलले दोन महिन्याचं म्हणजे जवळपास ऐंशी हजाराचं नुकसान होईल आपलं, लग्न जवळ आहे. तेव्हा माझं लग्न जमलं होतं. म्हटलं नाही, मला अभ्यास करायचा आहे, मी सुट्टी टाकेल, कारण कॉन्ट्रॅक्च्युअल जॉब होता, तर आम्हाला विथ पे तर लीव्ह नव्हती. तर मी कोणाचंच नाही ऐकलं, मी लीव्ह टाकली आणि दिवसभरात जवळपास पंधरा सोळा घंटे मी अभ्यास केला. मी कोर्स लावला, कोचिंग लावली नर्सिंगच्या सब्जेक्टसाठी, मी अभ्यास केला. दिवसा जवळपास आठ घंटे लेक्चर्स असायचे आणि आठ घंटे जे लेक्चर्स झाले त्याचं रिव्हिजन मी पुढे चार घंटे पुन्हा करायचे, म्हणजे बारा घंटे माझे नर्सिंगमध्ये जायचे. मग उरलं काय, रात्रीची वेळ झोपण्याची आणि सकाळची पहाट. सकाळीच उठून जायचे चार वाजता, साडेचार पाच वाजेपर्यंत फ्रेश होऊन अभ्यासाला वापिस बसायचे. तेच पुन्हा रात्री दोन वाजेपर्यंत, म्हणजे अगदी दोन तीनच तास मी झोप घेतली असेल. माझं डोकं दुखायचं, माझी मान दुखायची, कंबर बॅक पेन एवढं व्हायचं. पण मी डोक्यात ठाम केलं होतं की पूर्ण नर्सिंग मी करेल. युजली कसं असतं, आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हटल्या की आम्ही नर्सिंगचे स्टुडंट काय करतो, नर्सिंग हे पोर्शन बाजूला ठेवतो. म्हणतो की नाही, नर्सिंग आपल्याला येतं, आपण मराठी करू, आपण इंग्लिश करू, आपण मॅथ्स करू, आपण जी के करू. पण ह्यावेळेस मी तसं नाही केलं. जी माझी मागची चूक होती ना, ती ह्यावेळेस मी रिपीट नाही केली. मी पहिले आपला जो सब्जेक्ट आहे तो पक्का केला. पहिले मी कोचिंग घेतली, सगळं थेअरी पोर्शन माझं क्लिअर केलं आणि रोजच्या दिवसाला पाचशे पाचशे एम सी क्यू मी नर्सिंगचे केले. म्हणजे मला अगदी असं कुठलाही एम सी क्यू बुकमधून विचारला तर मला असा आन्सर येईल, एवढी माझी तयारी मी करून घेतली. त्यात मी आजारीही पडले, ॲडमिट पण झाले, ताप पण आला, भरपूर खूप काही गोष्टी अप्स अँड डाऊन्स येत गेल्या. पण मी प्रत्येक गोष्टीला जिंकत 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 पुढे गेले. मला माझं एकदम बेस्ट पार्ट नर्सिंगचं मी करून साईडला ठेवून दिलेला होता. मग आता येतं नॉन नर्सिंग, मग त्यामध्ये आलं मराठी, इंग्लिश, जी के आणि मॅथ्स. मराठी जेवढं सोपं आपल्याला बोलायला किंवा वाचायला वाटतं, त्याचं ग्रामर, त्याची डिटेल्स तेवढीच मला अवघड गेली. त्याचेही मी क्लासेस लावले. बाळासाहेब शिंदेंचे मी क्लासेस लावले. बुक बाळासाहेब शिंदे ऑथर यांची घेतली, सरांची बुक्स. आणि सर एवढं सोप्यारित्यामध्ये एक्सप्लेन करतात की ज्याला बेसिक पण माहिती नसेल ग्रामरचं, अगदी स्कूलमध्ये आपण जे करतो आणि विसरून जातो, त्याला ए बी सी डी पासून तर पूर्ण डिटेल सर शिकवतात. तर मी सरांचे क्लासेस केले, इंग्लिश आणि मराठी पहिले क्लासेस केले, नंतर बुक सॉल्व केल्या, एम सी क्यू सॉल्व केले. तिसरं आलं G K. G K general knowledge माझ्या इतकं पुअर कोणाचंच नसेल. मी फक्त न्यूजपेपर रीड केला आणि यूट्यूबवरती किंवा टी व्हीवरती मी न्यूज बघायचे. माझ्या डोक्यात फिक्स होतं की जी केत आपण टाइम वेस्ट करणार नाही, कारण ते आपल्या डोक्यात बसतच नाही आणि ते लक्षातही राहत नाही. म्हणून मी जी केला एवढं काही मन लावून अभ्यास नाही केला.
लाईफली सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे मॅथ्स. आता मॅथ्स असं आहे, आज केलं उद्या विसरलं, परवा केलं आज केलं विसरलं, लक्षातच राहत नाही. म्हणून मी काय केलं, सॉल्व करत गेले एम सी क्यू, त्याचे सुद्धा क्लासेस लावलेले होते मी, ते मी सॉल्व केले. आता मॅथ्ससाठी कोणते क्लासेस केले, तर मी पोलीस भरतीच्या अकॅडमीचे जे ॲप्स असतात, आनंद पवार अकॅडमी म्हणून, ते ॲप डाउनलोड केलं आणि त्यांचे क्लासेस लावले, कारण ते माझ्या बजेटमध्ये होते. त्याच्यावरून मी मॅथ्सचं पूर्ण माझं पोर्शन कव्हर केलं. आता माझं सगळं पोर्शन कव्हर झालं होतं, कुठल्याही एक्झामची ॲड आलेली नव्हती महाराष्ट्र शासनाच्या परीक्षेची, गव्हर्नमेंट स्टाफ नर्सची. आणि मी तयारीत होते, का तर मला एम्सची तयारी करायची, पण तरी मला माहीत नाही मी का इंग्लिश ग्रामर केलं का मराठी ग्रामर केलं, कारण एम्सच्या एक्झामला मराठी ग्रामर येत नाही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या याला, पण स्टेटला येते. तर मी त्याची तयारी केली पूर्ण आणि मे नऊला डी एम ई आरची महाराष्ट्र गव्हर्नमेंटची स्टाफ नर्ससाठी मेडिकल कॉलेजेसच्या जागा पडल्या. जवळपास साडेतीन हजार त्या जागा होत्या. आणि ज्या पॉईंटला सगळेजण बुक्स उघडतात त्या पॉईंटला माझं रिव्हिजन ऑलरेडी चालू झालेलं होतं. म्हणजे माझा प्लस पॉईंट असा होता की ॲड यायच्या अगोदरच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तयारी करत असल्यामुळं मागच्या फेल्युअरच्या डिप्रेशनमध्ये मी स्वतःला बाहेर काढण्याच्या प्रयत्नात मी स्वतःला आता ठीक आहे म्हटलं, माझ्याकडून डी एच एस नाही झालं, स्टेट गव्हर्नमेंट नाही झालं, मी सेंट्रल गव्हर्नमेंटची तयारी करेल म्हणून जी मी निघालेली, माझ्यासमोर एकदम माझी स्टेट गव्हर्नमेंटची एक्झाम आली आणि मी ते सगळं सेंट्रल गव्हर्नमेंटचं सोडलं आणि मी लागले डी एम ई आरच्या मागे. आता डी एम ई आरची एक्झाम होती जून महिन्यामध्ये वीस तारखेला, मे तारखे मेमध्ये नऊ तारखेला फॉर्म आले. मग मी अभ्यास केला, रिव्हिजन केली आणि मी गेले एक्झामला. आता एक्झामला गेले तर पेपर इतका हार्ड होता की मला असं वाटलं की माझं सिलेक्शन कसंच होत नाही, हाही आपला अटेम्प्ट फेल गेला. पण रिझल्ट लागला आणि नॉर्मलायझेशनच्या पहिले माझा स्कोअर होता वन थर्टी एट आणि नॉर्मलायझेशन नंतर माझा स्कोअर हा वाढून वन सिक्स्टी सेवन झाला. तर मी अशा पॉईंटवर होते की कारण आमच्या D M E R two thousand twenty थ्रीमध्ये नॉर्मलायझेशनवरून खूप कोर्ट केस आणि खूप काही गोष्टी घडल्या. तर मी अशा पॉईंटवर होते, माझ्या मेहनतीने मला जर नॉर्मलायझेशन त्या पॉईंटला कॅन्सलही झालं असतं तरीसुद्धा माझं सिलेक्शन होतं आणि नॉर्मलायझेशन झालं आणि त्यानंतरही माझं सिलेक्शन हे झालंच. म्हणजे पूर्णपणे जेवढी आपली मेहनत आपण करतो, म्हणजे मी जितकी मेहनत केली होती दिवसभरातले जे मी सांगते ना बारा तेरा चौदा पंधरा घंटे अभ्यास जे मी केला, मी तर कधी कधी एक दिवस सतरा अठरा घंट्यापर्यंत पण पोचलेले आणि आजारी पडले, कारण एवढं पॉसिबल नाही आहे ह्युमन बॉडीपासून की इतकं एक्झर्शन सहन करून अभ्यास करणे, पण मी केला. तर माझी जितकी मेहनत होती ना तेवढी सगळी रंग लागली आणि मला सक्सेस मिळालं, मला माझं गव्हर्नमेंट जॉब मिळाला. आणि मी आज मला कंप्लीट दोन वर्ष होत आहेत सर्व्हिसमध्ये, तर मला हा जॉब मिळाला. तर आता कधी कधी लोक काय नॉर्मलायझेशन झालं, तुमचे मार्क वाढले. पण जेव्हा कोणी मेहनत करत असतं, चार पाच सहा महिन्यापासून कंप्लीट पुस्तक, मी अक्षरशः नवीन बुक्स घेऊन चार ते पाच वेळा ती बुक्स, ते एम सी क्यूज रीड करायचे, कंटिन्यू रीड करायचे. तर आपण जेव्हा कोणाला बोलतो की बाबा तुम्ही तर नॉर्मलायझेशनमुळे लागले, तुमच्या वेळेस तर असं झालं, लोक पैसे भरून लागले, तर जो मेहनत करतो, जो स्वतःला पूर्ण झोकून देतो, त्याला कसं वाईट वाटतं, त्याला काय फील होतं, हे त्याच व्यक्तीला माहीत असतं. आणि आपण म्हणतो ना की देव जो असतो तो प्रत्येकाला त्याच्याकडे तराजू असतो, त्याच्या मापानुसार देतो. जितकं आपण मेहनत करणार, जितकं आपण त्याचे डेडिकेशन टाकणार, त्याचं फळ आपल्याला योग्य टायमात बरोबर मिळणार. तर असं माझी जर्नी आहे की मी कसं प्रायव्हेटपासून कॉन्ट्रॅक्ट जॉब केला, कॉन्ट्रॅक्ट जॉबनंतर आज मी गव्हर्मेंट एम्प्लॉय आणि मी आनंदात दोन वर्ष माझे government M as an government employee मी पूर्ण केले आहे. तर माझा व्हिडिओ आवडलाच नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Don't forget to press the bell icon. Thank you. Bye bye.